नाशिकरोड पोलिसांच्या कारवाईत गुलाबवाडी नाशिकरोड येथे मोबाईल चोरी करणाऱ्या संशयिताला अटक करून पोलिसांकडून पाच मोबाईल फोन अंदाजे सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुलाबवाडी मालधक्का रोड नाशिकरोड येथे समीर मुन्ना शाह वय सत्तावीस वर्ष हे पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास राहते घरी त्यांचा मोबाईल फोन घराच्या खिडकीत ठेवला होता. पण त्यानंतर सकाळी त्यांचा विवो कंपनीचा मोबाईल फोन सदर ठिकाणी शोधला असता तो त्यांना मिळून आला नाही, म्हणून त्यांनी नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शोध पथकाचे विष्णू गोसावी तपास करत होते. त्यानंतर अरुण गाडेकर यांना मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश शंकर शमशेर वय चोवीस वर्ष राहणार देवळाली गाव नाशिकरोड पोलिसांनी यांचा शोध घेऊन संशयितास अटक करून त्याच्याकडून सदुसष्ट हजार रुपयाचे एकूण पाच मोबाईल जप्त करण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विष्णू गोसावी, विजय टेमगर, पानसरे, दत्ता वाजे, कल्पेश जाधव, नागरे, कोकाटे, अजय देशमुख, अरुण गाडेकर, सागर अडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, कोकाटे, रानाडे आदींनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.